नमस्कार मित्रांनो, Dr Nagarekar या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आतापर्यंत आपण सर्व रेसिपीज बघत आहोत आणि त्या कशा आरोग्यदायक आहेत आणि त्या तुम्हाला कशा घ्यायला पाहिजे हे आम्ही तुम्हाला सांगत आहे. पण सध्याच्या काळामध्ये जर बघाल की संक्रमणाच्या काळामध्ये आपल्याला हळद खाण्याचं सजेशन बरेच जण देत आहेत आणि त्याच्याच जोडीला आपल्याला दुधाबरोबर हळद खाण्याची लहानपणापासूनच सवय आहे. तुमच्यातल्या पण कित्येक जणांनी लहान असताना जर सर्दी खोकला झालेला असेल तर दूध आणि हळद असे एकत्र करून घेतलेलं असेलच. ज्यांनी कोणी घेतलं असेल त्यांनी कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. पण आज आम्ही तुम्हाला या व्हिडिओमध्ये हेच सांगणार आहोत की हळदीचं दूध जे बनवायचं असतं ते ऑथेंटिकली कसं बनवायचं असतं हे आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. याच्यामध्ये आम्ही तुम्हाला दोन रेसिपी दाखवणार आहोत. एक म्हणजे हळदीचं दूध जे फक्त आपण हळद घालून करायचं असतं आणि सोप्या पद्धतीमध्ये आणि लवकरात लवकर ते बनवू शकतं अशा पद्धतीचं दाखवणार आहे. आणि दुसरी रेसिपी आम्ही ही दाखवणार आहोत की एक क्षीरपाक म्हणून एक आयुर्वेदामध्ये कल्पना सांगितलेली आहे, ज्याच्यामध्ये दुधाच्या गुणांचा आपण वापर करतो आणि त्याच जोडीला दुधाचे गुणांचं संवर्धन करण्यासाठी किंवा त्या दुधाचे गुण वाढवण्यासाठी त्यामध्ये काही आम्ही औषधं ॲड करतो आणि ही औषधं ॲड करून ते दूध किती वेळ उकळायचं, कसं उकळायचं हे सर्व तुम्हाला आम्ही आज या व्हिडिओमध्ये दाखवणार आहोत. आणि नेहमीप्रमाणे डॉक्टर सुमित्रा पाटील ज्या आहेत त्या आपल्याला ही रेसिपी बनवून दाखवणार आहेत. तर त्यांच्या चॅनलला सुद्धा नक्की तुम्ही सबस्क्राईब करा. त्यांच्या चॅनलमध्ये आणखीन असे वेगवेगळे रेसिपीज आहेत आणि आणखीन अशाच आयुर्वेदाच्या आहाराबद्दलच्या ज्या काही गोष्टी आहेत त्या तुम्हाला त्यांच्या चॅनलवरती नक्की मिळतील. तर त्यांचं चॅनलसुद्धा नक्की सबस्क्राईब करा. तर चला, अजिबात वेळ न घालवता आपण दुधाच्या आणि क्षीरपाकाच्या रेसिपी ज्या आहेत त्या आपण बघूया.
नमस्कार, माझं नाव आहे डॉक्टर सुमित्रा पाटील. जसं सरांनी तुम्हाला सांगितलं, एकदा जाऊन माझ्या चॅनलला व्हिजिट करा. तुम्हाला तिथे हेल्थशी रिलेटेड, आयुर्वेदाशी रिलेटेड भरपूर इन्फॉर्मेशन बघायला भेटणार आहे. खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला माझ्या चॅनलची Link भेटून जाईल. व्हिडिओ आवडली तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आज मी तुमच्याशी डिस्कस करणार आहे golden milk बनवण्याच्या दोन रेसिपीज, ज्या तुम्हाला तुमचं हेल्थ चांगलं ठेवण्यासाठी भरपूर मदत करणार आहे. आपण हे जे हळदीचं दूध बनवतो आहे याची तुलना आपण golden milk म्हणून केलेली आहे, कारण की जर तुम्ही गोल्डला जसं महत्त्व देतात, म्हणजे सोन्याला जसं महत्त्व देतात, तसं जर तुम्ही हळदीला महत्त्व दिलं तर तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला खूप सगळे हेल्थ बेनिफिट्स दिसून येणार आहेत. हे जे आपण golden milk बनवणार आहोत याच्या दोन पद्धती आहेत. जाऊया सर्वात फर्स्ट मेथडकडे. सर्वात प्रथम आपण इथे एक पातेलं ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण आता 1 कप दूध ॲड करून घेणार आहोत. ही जी मेथड आहे खूप सिंपल आहे. जर तुम्हाला लहान मुलांना इन्स्टंट काहीतरी चांगलं द्यायचं असेल तर तुम्ही असं करून देऊ शकतात. आता थोडंसं दूध उकळल्यानंतर आपण याच्यामध्ये हळद ॲड करणार आहोत. आपल्याला पहिले दूध उकळू द्यायचं आहे आणि त्याच्यानंतरच आपल्याला हळद ॲड करायची आहे.
आपण हळदीला नेहमी आपल्या दैनंदिन जीवनात ॲड केलं पाहिजे, कारण की हळद खाल्ल्यामुळे आपल्या शरीरातले जे वात, पित्त आणि कफ हे जे तीन दोष आहे यांचं संतुलन ठेवण्यासाठी आपल्याला मदत होते. हळद खाल्ल्यामुळे आपल्या शरीराला खूप सगळे हेल्थ बेनिफिट्स होतात, जसं आपल्या लिव्हरचं डिटॉक्सिफिकेशन होण्यासाठी आपल्याला मदत होते. हळद आपल्या रक्ताचं प्युरिफिकेशन करण्यासाठीही मदत करतं, आपलं डायजेशन चांगलं ठेवण्यासाठी मदत करतं. आता दुधाला उकळी आल्यानंतर मग आपण याच्यात ॲड करणार आहोत आयुर्वेदिक साखर. आता तुम्हाला सगळ्यांना प्रश्न पडला असेल की आयुर्वेदिक साखर म्हणजे काय, तर ही साखर अशी आहे की जेणेकरून तुमचे जे काही सप्तधातू आहेत ते चांगले ठेवण्यासाठी तुम्हाला भरपूर मदत होणार आहे. याचा व्हिडिओ आम्ही नेक्स्ट बनवणार आहोत की आयुर्वेदिक साखर घरच्या घरी कशी तयार करावी, म्हणून पुढचा व्हिडिओ आमचा नक्की पहा. जसं आता तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं की जस्ट गॅस बंद करण्यापूर्वी 1 मिनटं अगोदरच मी याच्यामध्ये आयुर्वेदिक साखर ॲड केलेली आहे, कारण की जर तुम्ही उशिरा साखर ॲड केली तर ती आपल्याला पचायला जड जात नाही. जर तुम्हाला डायबिटीस वगैरे नसेल तरच तुम्ही साखर ॲड करा, फक्त चवीसाठी तुम्हाला थोडीशी साखर ॲड करायची आहे. आता आपण गॅस ऑफ करून घेऊया आणि आता या दुधाला आपण गाळून घेणार आहोत. हा झाला आपला turmeric milk तयार. याला आपण golden milk बोललो आहोत, कारण की जरासा त्याचा कलरकडे लक्ष द्या, किती छान कलर आला आहे दुधाला. लहान मुलांपासून ते वयस्कर मंडळींपर्यंत सगळ्यांना ही रेसिपी खूप आरोग्यदायी ठरणार आहे, म्हणून नक्कीच तुम्ही एकदा ही रेसिपी घरी ट्राय करून बघा. आता आपण जाऊया आपल्या सेकंड मेथडकडे. या ठिकाणी आपण शिरपाक विधीने हे turmeric milk तयार करणार आहोत. सेकंड पद्धतीने रेसिपी तयार करण्यासाठी आपल्याला लागणारं साहित्य आहे हळद, मग आपल्याला लागणार आहे आयुर्वेदिक साखर. याचा व्हिडिओ नक्की पाहाल, आम्ही नेक्स्ट बनवणार आहोत की आयुर्वेदिक साखर घरच्या घरी कशी तयार करावी. मग आपल्याला लागणार आहे थोडंसं सुंठ, मग आपल्याला इथं लागणार आहे पिंपळी आणि काळी मिरी. आता हे जे काय आपण सगळे इन्ग्रेडियंट्स वापरलेले आहेत याच्यामध्ये भरपूर सगळे औषधीय गुणधर्म आहेत. जर आपल्याला खूप सगळ्या रोगांपासून आपला बचाव करायचा असेल तर आपण या सगळ्या इन्ग्रेडियंट्सचा वापर करून आपल्याला सेव्ह करू शकतो. आता आपण सर्वप्रथम एक पातेलं घेतलं आहे, त्याच्यामध्ये मी आता फक्त अर्धा कप दूध ॲड करत आहे. ही जी मेथड आहे आपण हिला शिरपाक विधी म्हटलं आहे. आता का असा तुम्हाला प्रश्न पडला असेल तर व्हिडिओ पूर्ण पहा, तुम्हाला आयडिया येऊन जाईल. मग आपण याच्यात ॲड करणार आहोत 1 कप पूर्ण भरून पाणी. ज्यांना लॅक्टोजन ॲलर्जी आहे किंवा ज्यांना थोडंसं दूध पचायला जड जातं त्यांच्यासाठी ही रेसिपी चांगली राहणार आहे. हे दूध आपण थोडंसं स्ट्रॉंग बोलू शकतो, कारण की याच्यामध्ये आपण थोडेसे औषधं ॲड करत आहोत. मी याच्यामध्ये ॲड केलं आहे 1 मिरी. थोडंसं दुधाला उकळी आल्यानंतर मग आपल्याला याच्यामध्ये ॲड करायचं आहे. मग आपण ॲड करणार आहोत याच्यामध्ये पिंपळी. मी इथे थोडीशीच पिंपळी ॲड केलेली आहे कारण की ती थोडीशी तिखट असते. मग आपण याच्यात ॲड करणार आहोत चिमूटभर सुंठ.
तुम्ही ही मंत्र ऐकलीच असेल की सुंठी वाचून खोकला गेला, म्हणजे याच्यातूनच स्पष्ट होतं आहे की सुंठ खाल्ल्याशिवाय खोकला हा जात नाही. म्हणजे याच्यातच त्याचं किती महत्त्व लपलेलं आहे ते तुम्ही जाणून घ्या. ज्यांना पित्ताचा त्रास आहे किंवा ज्यांना त्वचेचे विकार आहेत अशा लोकांनी याला वर्ज्य केलेलं चांगलं राहील. आयुर्वेदामध्ये सुंठ हे कटू, लघु, तीक्ष्ण आणि स्निग्ध आहे असा त्यांचा गुण सांगण्यात आलेला आहे. कफाचा नाश करण्यासाठी सुंठाचा वापर केला जातो. अकॉर्डिंग टू मॉडर्न सायन्स जर बघायला गेलो तर सुंठामध्ये कॅल्शियम आहे, आयर्न आहे, फॉस्फरस आहे, थायामिन आहेत, हे सगळे पौष्टिक तत्व सुंठामध्ये दिसून येतात. छानपैकी आता इथं दुधाला उकळी आल्यानंतर आपण मग याच्यामध्ये ॲड करणार आहोत हळद. आपले जे काही सगळे आपण औषधं टाकलेले आहे त्याचे जोपर्यंत अर्क दुधात उतरत नाही आहे तोपर्यंत आपण दुधाला उकळी देणार आहोत. मग आपण याच्यात ॲड करणार आहोत चवीपुरता आयुर्वेदिक साखर. जर तुम्हाला डायबिटीसचा त्रास असेल तर तुम्ही साखर ॲड करू नका. याच्यामध्ये आपण काळी मिरी वापरलेली आहे. काळी मिरी ही आपण त्याच्या औषधी कारणांमुळेच आपल्या जेवण बनवताना आपण त्याला वापरत असतो, कारण की खूप सगळ्या रोगांपासून आपल्याला बचाव करण्यासाठी ही काळी मिरी मदत करते. आपल्या पोटातले किडे नष्ट करण्यासाठी, आपल्या शरीरातला कफ नष्ट करण्यासाठी आणि जर कोणाला दमा असेल, त्याचा त्रास असेल कोणाला, तर तो नष्ट करण्यासाठी ही काळी मिरी मदत करत असते. आपल्या लिव्हरचं स्वास्थ्य टिकवून ठेवण्यासाठी ही काळी मिरी आपल्याला खूप मदत करते. मी याच्यामध्ये पिंपळीही ॲड केलेला आहे. पिंपळीचा हा गुणच आहे की ज्वरहर गुण म्हणून त्याला म्हटलं जातं. पिंपळी ही कोणालाही कधी काही ताप वगैरे आलेला असेल तर ताप कमी करण्यासाठी पिंपळीचा वापर केला जातो. एवढे सगळे याचे हेल्थ बेनिफिट्स आहेत. तर जर पावसाळा चालू आहे किंवा हिवाळा चालू आहे तर तुम्ही या क्षीरपाक विधीने तयार केलेल्या turmeric milk चा म्हणजेच गोल्डन milkचा नक्कीच वापर केला पाहिजे. याला आपण क्षीरपाक विधी म्हटलो आहोत कारण की जे काही आपण औषधं ॲड केलेली आहेत त्याचे सगळे अर्क या दुधामध्ये आणि त्या पाण्यामध्ये उतरलेले आहेत. आपण इथे अर्धा कप दूध आणि 1 कपभर पाणी टाकलं होतं. जोपर्यंत टोटल हे 1 कपभर होत नाही आहे तोपर्यंत आपण या दुधाला उकळी येऊ दिली होती. छानपैकी आता सगळे अर्क या दुधामध्ये उतरलेले आहेत. आता आपण या दुधाला गाळून घेतलेला आहे. किती छान असा कलर आलेला आहे. दूध हे एक संपूर्ण अन्न म्हणून म्हटलं जातं. म्हणजे जर तुम्ही एका टाईमचं जेवण स्किप केलं आणि फक्त असं दूध कप भरून पिलात तरी तुम्हाला तेच पोषण मिळणार आहे जे तुम्ही एक टाईमच्या मीलमध्ये तुम्हाला भेटणार असतं ते. आता मी याची टेस्ट करून बघितली आहे. It is very yummy. नक्की ट्राय करून बघा आणि आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा की तुम्हाला आमची रेसिपी कशी वाटली. हे आहे आपण नॉर्मल पद्धतीने तयार केलेलं golden milk आणि हे आहे क्षीरपाक पद्धतीने तयार केलेलं turmeric milk. जर तुम्हाला आमची आयुर्वेदाशी रिलेटेड इन्फॉर्मेशन आवडली असेल, जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईकही करा. भेटूया आता आपण आपल्या पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा. Thank you so much.
कशा वाटल्या तुम्हाला रेसिपीज हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणखीन तुम्हाला जर काही अशा पद्धतीच्याच रेसिपीज ज्या की हेल्दी असतात त्या जर तुम्हाला माहिती असेल किंवा तुमच्या बघण्यामध्ये असेल किंवा तुम्हाला शंका असेल की ही रेसिपी योग्य आहे का, किंवा आणखीन एखादा पदार्थ जो तुम्हाला आवडतो आणि त्याच्याबद्दल तुम्हाला ते रेसिपी कशी बनवायची हे जर तुम्हाला माहिती करायचं असेल तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आम्ही ती रेसिपी बनवून दाखवण्याचा प्रयत्न नक्की करू. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा.